kolhapur जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. अतिग्रे येथे एका लॉजवर एका महिलेचा खून झाला. आर्थिक वादातून प्रियकरानेच हातोडीने वार करून तिची हत्या केली. ही घटना गुरुवारी रात्री उघडकीस आली. पोलिसांनी आरोपी प्रियकराला अटक केली आहे. सुमन सुरेश सरगर वय पस्तीस असे मृत महिलेचे नाव आहे. त्या उचगावच्या रहिवासी होत्या. आदम गॉस पठाण वय पंचेचाळीस असे आरोपी प्रियकराचे नाव आहे. तो घुणकीचा राहणारा असून हातकणंगले पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आदम आणि सुमन यांच्यात प्रेमसंबंध होते. ते दोघेही एकमेकांना सात वर्षांपासून ओळखत होते. त्यांच्यात आर्थिक व्यवहार देखील होते. सुमन वारंवार आदमकडे सात लाख रुपयांची मागणी करत होती. मात्र आदमला ही रक्कम देणे शक्य नव्हते. त्यामुळे तो वैतागला होता. या कटकटीला कंटाळून त्याने सुमनला मारण्याचा निर्णय घेतला. गुरुवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास आदम सुमनला अतिग्रे येथील एका लॉजवर घेऊन गेला. तिथे त्याने तिच्या डोक्यात हातोडीने वार केले. यात तिचा मृत्यू झाला. सायंकाळपर्यंत ते दोघेही बाहेर न आल्याने लॉजच्या मालकाला संशय आला. त्याने दरवाजा तोडला. आत सुमन रक्ताच्या थारोळ्यात पडली होती, तर आदम दिवसभर तिथेच बसून होता.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.